नमस्कार, माझे नाव दीपाली लवांडे, राहणार बेलसर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आम्ही अ, शेवंती आणि झेंडूसाठी ड्रीप आणि टॉपचा वापर केलेला आहे. हा तो प्लॉट तुम्ही पाहू शकता. हे वापरल्यामुळे मुळा मुळांची आणि फुटव्यांची संख्या वाढलेली आहे आणि झाडांची वाढ सुद्धा झपाट्याने झालेली आहे. फुलकळी भरपूर प्रमाणात लागलेली आहे. फुलांचा रंग चकाकी नैसर्गिक आहे आणि फुलं मोठी टवटवीत आहेत. संपूर्ण प्लॉट भरगच्च असून काळी काळोखी टिकून राहिलेली आहे. त्याला उत्पादनात भरपूर वाढ झालेली आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला फायदा भरपूर झालेला आहे. आणि हे हे तुम्ही पाहू शकता, ह्याचा रिझल्ट आम्हाला शंभर टक्के आलेला आहे आणि हे प्रोडक्ट सर्व शेतकऱ्यांनी वापरावं अ- अशी म्हणजे त्यांना सुद्धा फायदा होईल त्याचा. आम्ही वापरले, आम्हाला तर शंभर नाही एकशे एक टक्केच फायदा झालेला आहे. त्यामुळे आम्ही खुश आहे ह्याच्यामध्ये.